सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणरायाचं विसर्जन देखील मोठ्या उत्साहात झालंय. नागरिकांनी गणरायाच्या मूर्त्या तापी नदीच्या पात्रात विसर्जन केल्यानं विसर्जनानंतर मूर्त्या या पीओपींच्या असल्यामुळे त्या विरघळल्या नसल्यानं तापी नदीच्या पात्रामध्ये विखुरलेल्या अवस्थेत पडल्या आहेत. त्यामुळे चोपडा नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपल्या स्वयंस्फूर्तेने आपल्या कर्मचाऱ्यांना नदीपात्रात उतरून विखुरलेल्या गणरायाच्या मूर्त्या एकत्र गोळा करून विधिवत पूजा करून त्यांची विल्हेवाट लावणार असल्याचं नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांनी सांगितलंय.
मागच्या 10 दिवसामध्ये चोपडा शहरामध्ये गणपती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि बऱ्याच गणपतीच्या मूर्त्यांचं 5व्या दिवशी आणि 10व्या दिवशी विसर्जन हे झालेलं आहे. जे मोठ्या मूर्त्या होत्या तर त्याची व्यवस्था, विसर्जनाची व्यवस्था आम्ही चारडी येथील जी खदान होती तिथे केलेली होती. परंतु ज्या मीडियम साईजच्या मूर्त्या आहेत आणि लहान आपल्या ज्या घरगुती मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन इथं तापी नदीचा जो निमगावांचा पूल आहे त्याच्या खाली इथं नदीमध्ये करण्यात आलेलं होतं. तर आपण इथं पाहू शकतात की जवळपास 1000च्या वरती इथं मूर्ती आपल्या दिसत आहेत, ते ज्या उघड्यावर पडलेल्या आहेत आणि बऱ्याचशा 80% मूर्त्या या प्लॅस्टर ऑफ पॅरिसने बनलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं जवळपास विसर्जन होऊन 7 ते 8 दिवस झालेले आहेत, तरी देखील त्यांचं विघटन जे आहे ते जे डायल्युशन आहे ते झालेलं नाही आहे. कारण प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि केमिकल रंग याच्यामुळे त्याचं डायल्युशन झालेलं नाही आणि त्याचं जो इफेक्ट आहे तो आपल्या नदीवर आणि जो आपलं जे पिण्याचं पाणी त्याच्यावर होत आहे, त्याचं पोल्युशन त्याच्यामुळे होत आहे. त्याच्यामुळे आज आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत विखे पाटील साहेब असतील, आमचे SI, आमचे रमेश बायस्कर असतील, आमचे रिंकू पवार आहेत आणि इतर आमचे जो पूर्ण स्टाफ आहे तर यांच्यामार्फत स्वयंस्फूर्तीने इथं आम्ही या मूर्त्यांचं संकलन केलेलं आहे आणि विधिवत त्याचं आम्ही त्याचं जी विल्हेवाट आहे आम्ही ती लावत आहोत. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की यावर्षी आपण प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बसवली असेल, परंतु पुढच्या वर्षी जेव्हा गणपती उत्सव होईल तर आपण शाडू मातीच्या मूर्त्या या आपण घ्याव्यात आणि त्याचं विसर्जन करावं, जेणेकरून नदीचं पोल्युशन हे आपलं होणार नाही. कारण नदी हे आपलं जीवन आहे, नदीमुळे आपण आपलं जीवन आहे. त्याच्यामुळे माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आणि विनंती आहे की त्यांनी पुढच्या वर्षी शाडू मातीच्या मूर्त्या बसवाव्या.